नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमेली म्हणजेच जास्मिन फुलाविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चमेली फुलाची माहिती. चमेली ऑलिव्ह कुटुंबातील ओलिएसी झुडपे आणि वेलींचा एक प्रकार आहे. जगभरात चमेलीच्या 200हून अधिक प्रजाती आहेत. जास्मिन हा शब्द यास्मिन या पार्शियन शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ देवाची भेट असा होतो. चमेलीची वनस्पती प्रथम भारत देशात सापडली. त्यानंतर ती अरब देशाच्या मूळ रहिवाशांनी आफ्रिका आणि फ्रान्समध्ये पोहोचवली. भारतामध्ये चमेलीच्या 40 प्रजाती आणि 100 जाती आहेत. हे फूल प्रामुख्याने भारतात आढळते. देशाच्या दक्षिणेकडील प्रदेशातील चमेली फुलाचे मूळ निवासस्थान हिमालय आहे. उष्ण आणि समशीतोष्ण असे दोन्हीही हवामान या वनस्पतीसाठी योग्य आहे. या दोन्ही हवामानात ही वनस्पती टिकून राहू शकते. जास्मिन वनस्पती कोरड्या जागी जगू शकते. चमेलीच्या फुलाचा रंग पांढरा असतो. या फुलाला 5 पाकळ्या असतात. फुलाचा आकार सुमारे 1 इंच असतो. फुलाच्या मध्यभागी एक पुंकेसर असतो. तसेच काही प्रजातींच्या चमेलीच्या फुलाचा रंग हलका पिवळा असतो. त्याची फांदीही हलकी हिरवी असते. चमेलीची फुले झाडावर गुच्छात दिसतात. चमेलीच्या वेलीची लांबी सुमारे 18 फुटापर्यंत जाते. इतर झाडांच्या किंवा भिंतीचा आधार घेतल्याने ही वेल 35 फुटापर्यंत वाढते. चमेलीच्या फुलामध्ये नर आणि मादी दोन्ही असतात. या फुलामध्ये स्वपरागीकरण होत नाही. परागकणासाठी फुलपाखरे, मधमाशा जबाबदार असतात. चमेलीच्या फुलाला जेव्हा कळी लागते तेव्हा त्या फुलाचा सुगंध खूप जास्त असतो आणि जसजसे ते फुलात रूपांतरित होते त्याचा सुगंध कमी होऊ लागतो. दिवसा तो सुगंध कमी होतो, पण जसजशी संध्याकाळ जवळ येते आणि रात्रीची वेळ होते तेव्हा त्याचा सुगंध वाढतो.
चमेलीच्या फुलांचे आयुर्वेदामध्ये अनेक फायदे आहेत. चमेलीची फुले आणि पाने सुकवूनही चहा बनवला जातो. चमेलीच्या वनस्पतीचा प्रत्येक भाग उपयुक्त आहे. त्याची फुले, मुळे, पाने या सर्वांचा आयुर्वेदात उपयोग होतो. चमेली हे सुवासिक फूल आहे, म्हणूनच त्याच्या रसापासून अनेक उत्पादने तयार केली जातात. चमेलीच्या फुलापासून परफ्यूम बनवले जातात. त्याचे बनवलेले परफ्यूम जगभर प्रसिद्ध आहेत. चमेलीपासून तेल देखील काढले जाते, जे केसांना सुंदर आणि मजबूत करते. चमेली फुलाचा अर्क कॉस्मॅटिक उत्पादनामध्ये वापरला जातो. चमेली फुलाचा रस सौंदर्य उत्पादनामध्ये वापरला जातो. हे फूल देवाला अर्पण केले जाते. या फुलाचा वापर सजावटीतही होतो. चमेलीच्या फुलातून खूप आनंददायी सुगंध येतो, जो लोकांना स्वतःकडे आकर्षित करतो. गुलाब जसा फुलांचा राजा आहे, तसेच चमेलीच्या सौंदर्याने तिला फुलांची राणी ही पदवी म्हणून दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल की चमेली या फुलाला फुलांची राणी असे का म्हणतात ते. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमेली फुलाविषयी मराठी माहिती पाहिली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.